आयुष्याचे धडे गिरवताना डॉक्टर सुधा मूर्ती यांनी आपल्या आयुष्यात आपल्याला जे अनुभव आलेले आहेत ते सत्य अनुभव या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. त्यातील पहिला अनुभव बॉम्बे टू बंगळुरू. उन्हाळ्याची नुकतीच सुरुवात होती. मी गुलबर्गा स्टेशनामध्ये उद्यान एक्सप्रेसमध्ये चढत होते. मी डब्यात चढले आणि पाहिलं तर सेकंड क्लासचा रिझर्व्ह डबा लोकांनी जाम भरलेला होता. खरं तर डबा फक्त रिझर्वेशन केलेल्यांसाठीच होता, पण असं असून सुद्धा अनधिकृतपणे खूप माणसं आत घुसून दाटीवाटीनं बसली होती. कर्नाटक राज्यामध्ये इकडच्या भागाला हैदराबाद कर्नाटक असं संबोधण्यात येतो, कारण हैदराबादच्या निजामाची येथे राजवट होती. या भागात पाण्याचं सदोदित दुर्भिक्ष असतं, त्यामुळे इथली जमीन वृक्ष आणि कोरडी असते. उन्हाळ्यात शेतकरी या जमिनीतून पीक घेऊच शकत नाही. त्यामुळे अनेक गरीब शेतकरी आणि भूमिहीन मजूर उन्हाळ्यात हैदराबाद कर्नाटकमधून बंगळुरू किंवा इतर मोठ्या शहरामध्ये कामाच्या शोधात निघतात. ते बरेचदा नव्या इमारतींच्या बांधकामांवर कामं मिळवतात आणि मग पावसाळ्यात आपापल्या गावी परतून पिकांची पेरणी करतात. आणि म्हणून त्या दिवशी ट्रेनच्या डब्यामध्ये नेहमीपेक्षा तिप्पट गर्दी होती. मी माझ्या जागी बसले, पण लोकांच्या धक्काबुक्कीमुळे बाका बाकाच्या अगदी कोपऱ्यात ढकलली गेले. खरं तर तो बाक फक्त तीन लोकांचा होता, पण आम्ही सहा लोक त्यावर बसलो होतो. मी आजूबाजूला एक नजर टाकली. अनेक विद्यार्थी आपल्या करिअरची आणि भावी आयुष्याची स्वप्न डोळ्यात घेऊन बंगळुरूला निघाले होते. डब्यात काही व्यापारी सुद्धा होते. त्यांच्यात बंगळुरूमधून माल खरेदी करून तो स्वतःच्या गावी आणून विकण्याविषयी चर्चा चालू होती. काही सरकारी अधिकारी गुलबर्ग्यावर टीका करत बसले होते. काय ठिकाण आहे हे! उन्हाळ्यामुळे इथे राहणं खरंच असह्य होतंय. लोक इथे बदली झाली की त्याला काळ्या पाण्याची शिक्षा उगीच नाही म्हणत. इतक्यात तिकीट तपासणीस येऊन लोकांची तिकीटं तपासू लागला. कुणाकडे रिझर्वेशन आहे, कुणाकडे नाही हे पाहू लागला. कुणाकडे नुसतं तिकीट होतं आणि कुणाकडे रिझर्वेशन होतं हे लोकांकडे बघून सांगणं कठीण होतं. पण काही लोक नुसतं साधं तिकीट काढून आत चढले होते. त्यांनी स्लीपर बसचं रिझर्वेशन केलेलं नव्हतं. प्रवास रात्रभराचा होता आणि डब्यात स्लीपर बसची संख्या बेताचीच होती. ज्या लोकांनी बसचं रिझर्वेशन केलं नव्हतं ते तिकीट तपासणीसाच्या हातापाया पडून विनवण्या करीत होते. काहीतरी करा, पण आम्हाला जागा द्या, असं त्यांचं म्हणणं होतं. सगळ्यांचा नुसता गलका चालू होता. सगळ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं त्याला खरोखर कठीण जात होतं.
पण विना तिकीट प्रवास करणाऱ्या लोकांना मात्र तो घारीच्या नजरेनं शोधून काढत होता. तशी माणसं त्याला दीनवाणीपणे सांगत होती, सर, या आधीची ट्रेन रद्द झाली हो, आमचं त्या गाडीमध्ये रिझर्वेशन होतं, आता यात आमची काय चूक आहे, आम्ही आता परत दुसऱ्यांदा तिकिटाचे पैसे का म्हणून भरायचे? काही लोक त्याच्यापुढे गयावया करत होते. सर, मला स्टेशनवर पोहोचायला उशीर झाला, तिकिटासाठी भली मोठी रांग होती, तिकीट काढण्यामध्ये इतका वेळच नव्हता सर, म्हणून मग मी डब्यामध्ये शिरलो. या तिकीट तपासनीसाला भगवान श्रीकृष्णाच्या गीतेचं चांगलं ज्ञान असावं, कारण तो अत्यंत स्थितप्रज्ञ वृत्तीनं त्या सर्वांच्या कथा ऐकून घेत होता आणि विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नवी तिकीटं फाडून देत होता. अचानक माझ्याकडे वळून तो म्हणाला, तुमच्या तिकिटाचं काय? मी माझं तिकीट मगाशीच तुम्हाला दाखवलंय. तुम्ही नाही मॅडम, तुमच्या बर्थ खाली एक मुलगी दडून बसली आहे. ए बाहेर ये, तिकीट कुठं आहे तुझं? मग अचानक माझ्या लक्षात आलं की माझ्या बर्थच्या खाली कुणीतरी बसलंय, हे तर मला कळलंच नव्हतं. त्या तिकीट तपासनीसानं दरडावून सांगितल्यावर ती मुलगी बाहेर येऊन उभी राहिली. ती हळकुडी काळसर होती, प्रचंड भेदरलेली होती. तिचे डोळे रडून रडून सुजले होते. ती साधारणपणे तेरा ते चौदा वर्षाची असेल. तिचे केस विस्कटलेले होते, अंगात फाटका स्कर्ट ब्लाऊज होता. ती दोन्ही हाताची घडी घालून थरथरत उभी होती. त्या तिकीट तपासनीसानं पुन्हा विचारलं, तू कोण आहेस? कुठल्या स्टेशनला चढलीस? कुठे निघाली आहेस? तुला पूर्ण प्रवासाच्या तिकिटाचे पैसे आणि शिवाय दंड पण भरावा लागेल. ती मुलगी काहीच बोलली नाही. तो तिकीट तपासनीस आता वैतागला. आणखी एक प्रवासी विना तिकीट सापडल्यामुळे त्याला राग आला नव्हता, त्याला राग आला होता. त्यानं तो राग त्या मुलीवर काढला. तुमच्यासारख्या घरातून पळून जाणाऱ्या मुलामुलींचं मला सगळं ठाऊक आहे. तुम्ही ट्रेनमध्ये फुकट प्रवास करता आणि आम्हाला ताप देता. तू माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाहीयेस आणि तुझ्या तिकिटाचे पैसेही भरत नाहीयेस. मला माझ्या वरिष्ठांना तोंड द्यावं लागतं. ती मुलगी काहीच बोलत नव्हती. आजूबाजूच्या लोकांना त्या सगळ्यांशी काहीच घेणं देणं नव्हतं. त्यांच्या आपापसामध्ये गप्पा चालू होत्या. काही लोक तिकिटासाठी पैसे काढून मोजत होती, तर काही पुढच्या वाडी स्टेशनामध्ये उतरण्याची तयारी करत होते, तर काही डबे उघडून जेवायला बसायच्या तयारीत होते. मला मात्र हे सगळं वेगळंच वाटत होतं. आजवरच्या सामाजिक कार्याच्या इतक्या प्रचंड मोठ्या अनुभवांमध्ये हे असं कुठंच पाहायला मिळालं नव्हतं. ती मुलगी मात्र काही एक न ऐकू आल्यासारखी काहीच न बोलता नुसती उभीच होती.
त्या तिकीट तपासणीसानं तिचं बखूट पकडून तिला पुढच्या स्टेशनवर उतरून जाण्यास धमकावून सांगितलं. तो असंही म्हणाला, मी स्वतःच आता तुला पोलिसांच्या हवाली करतो, मग ते तुला अनाथाश्रमामध्ये दाखल करतील. मला नसती डोकेदुखी झाली आहे. वाडी आली की उतरायचं. ती मुलगी रेसभरही हलली नाही. आता मात्र त्या तपासणीसाचं तिला जबरदस्तीनं त्या डब्याच्या बाहेर हकलण्यास सुरुवात केली. अचानक मला काहीतरी विचित्र वाटू लागलं. मनाला कसं तरीच वाटलं. अस्वस्थ झाले मी. उठून उभा राहत मी म्हणाले, सर, तिच्या तिकिटाचे पैसे मी भरते. रात्र पडायला लागली आहे. आता यावेळी ही तरुण मुलगी त्या प्लॅटफॉर्मवर एकटी काय करेल? त्या तिकीट तपासणीसानं भुवया उंचावून प्रश्नार्थक मुद्रेनं माझ्याकडे पाहिलं. तो म्हणाला, मॅडम, तिच्या तिकिटाचे पैसे भरायला तुम्ही पुढे आलात, हा तुमचा चांगुलपणा. पण मी अशी या मुलीसारखी खूप मुलं पाहिली आहेत. ती कधीही कुठल्याही स्टेशनामध्ये चढतात आणि पुढचं स्टेशन आलं की उतरून जाऊन दुसऱ्या एखाद्या ट्रेनमध्ये शिरतात. भीक मागत मागत त्यांना पाहिजे त्या जागी ते उतरतात. कधीच तिकीट काढत नाही. ही मुलगी ही काही वेगळी नाही. तिच्यावर तुम्ही कशाला तुमचे पैसे फुकट घालवता? तुम्ही तिकीट काढून दिलं तरीही ती प्रवास करेलच याची काहीही खात्री नाही. त्यापेक्षा तिला थोडे पैसे का नाही देत? ते घेऊन ती जाईल उतरून. मी डब्याबाहेर पाहिलं. आमची ट्रेन वाडी जंक्शनमध्ये शिरत होती. प्लॅटफॉर्मवर दिवांचा लखलखाट होता. चहा, ज्यूस आणि खाद्यपदार्थ घेऊन विक्रेत्यांची डब्याकडे येण्यासाठी एकच लगबग सुरू झाली. रात्र पडली होती. त्या तपासणीसाचा सल्ला मानायला माझं मन काही तयार होत नव्हतं. माझं मन मला काही वेगळंच सांगत होतं. त्या तपासणीसाचं म्हणणं खरं होतं, तरी पण माझं असं काय फार मोठं नुकसान होणार होतं? काही रुपयांचा तर प्रश्न होता. सर, असू दे, मी त्या मुलीचे तिकिटाचे पैसे भरते. मी त्या मुलीला विचारलं की तुला कुठं उतरायचं आहे? त्या मुलीनं अविश्वासानं माझ्याकडे पाहिलं. त्याच क्षणी माझं लक्ष तिच्या सुंदर काळ्याभोर डोळ्यांकडे गेलं, पण त्या डोळ्यामध्ये आता दुःखाची, औदासिन्याची छाया पसरली होती. तो तिकीट तपासनीस माझ्याकडे बघत हसून म्हणाला, मी तुम्हाला सांगतो मॅडम, अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही.
मग तो त्या मुलीकडे बघत म्हणाला, चल निघ, उतरून जा. मग तो माझ्याकडे वळून म्हणाला, मॅडम, तुम्ही तिचं तिकीट काढताय ना, त्यापेक्षा तिला दहा रुपये देऊन टाका आणि मोकळ्या व्हा, ती त्यांना अधिक खुश होईल. पण मी काही त्यातलं ऐकलं नाही. मी त्याला सरळ त्या ट्रेनच्या शेवटच्या स्टेशनचं म्हणजे बंगळुरूचं तिकीट द्यायला सांगितलं. त्या मुलीला जिथे कुठे उतरायचं असेल तिथे ती उतरेल असा मी मनामध्ये विचार केला. त्या तपासनीसानं माझ्याकडे रोखून पाहिलं. तो म्हणाला, पण मॅडम, त्या पोरीला बर्थ मिळणार नाही हं, आणि विना तिकीट प्रवासाचा दंडही भरावा लागेल. मी काही न बोलता पर्स उघडली. तो तपासनीस म्हणाला, ठीक आहे, भरता आहात तर भरा पैसे, पण ट्रेनच्या सुरुवातीच्या स्टेशनपासूनचं भाडं भरावं लागेल. ती ट्रेन मुंबई व्हीटीपासून सुटून बंगळुरूला निघाली होती. मी शांतपणे पैसे भरले. तिकीट तपासनीस तिकीट घेऊन रागा रागानं निघून गेला. ती मुलगी अजूनही काही न बोलता तिथे तशीच उभी होती. आता त्या मुलीकडे अधिकृत तिकीट होतं. मग मी माझ्या सहप्रवाशाला थोडं सरकून घेऊन तिला जागा देण्यास सांगितलं. तो जरा नाराजीनं सरकला. मग मी त्या मुलीला बाकावर बसण्यास सांगितलं, पण ती बसेना. मी फारच आग्रह केल्यानंतर मग ती डब्यामध्येच खाली बसली. मी तिच्यासाठी जेवण मागवलं. जेवणाचा डबा आल्यावर ती तो नुसता आपल्या हातात घट्ट पकडून बसली, पण तिनं काही खाल्लं नाही. तिनं खावं बोलावं म्हणून मी खूप प्रयत्न केले, पण तिनं त्यातलं काहीच ऐकलं नाही. अखेर हार मानून मी तिचं तिकीट तिच्या हाती ठेवत म्हणाले, हे बघ, तू माझ्याशी काहीच बोलत नाहीयेस, त्यामुळे तुझ्या मनामध्ये नक्की काय आहे हे मला काय कसं कळणार? हे घे तिकीट आणि तुला जिकडे जायचं आहे तिकडे तू जा. हळूहळू रात्र झाली. काही लोकांनी खाली डब्याच्या जमिनीवर पथाऱ्यापासून झोपण्याची तयारी सुरू केली, पण ती मुलगी मात्र तशीच बसून राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सहाला मला जाग आली. ती बसल्या बसल्या पेंगत होती. याचा अर्थ ती मधल्या कुठल्याही स्टेशनवर उतरून गेली नव्हती, पण तिच्याजवळ जेवणाचा डबा जो पडला होता तो रिकामा होता. निदान तिच्या पोटामध्ये चार घास तरी गेले याचा मला आनंद वाटला. ट्रेन बंगळुरूच्या जवळ पोहोचली. आता आमचा डबा बराचसा रिकामा झाला होता. आता तरी तिनं बाकावर बसावं असं मी तिला सांगून पाहिलं. या खेपेस तिने ऐकलं आणि ती माझ्या जवळ बसली. हळूहळू ती बोलू लागली.
तिचं नाव चित्रा असल्याचं तिनं मला सांगितलं. बिदरजवळच्या एका खेड्यामध्ये ती राहत होती. तिचे वडील हमाल होते आणि तिच्या स्वतःच्या जन्माच्या वेळेस तिच्या आईचा मृत्यू झाला होता. मग तिच्या वडिलांनी पुनर्विवाह केला होता. त्यानंतर त्यांना त्या दुसऱ्या बायकोपासून दोन मुलगे झाले होते. पण काही महिन्यांपूर्वीच तिच्या वडिलांचाही मृत्यू झाला होता. मग तिच्या आईनं तिला त्रास द्यायला, मारहाण करायला सुरुवात केली. ती तिला जेवायला सुद्धा देत नव्हती. तिच्या अंगावर माराचे वळ सुद्धा होते. तिच्या फाटक्या ब्लाऊजवर रक्ताचे डाग होते. ती सत्य सांगत होती हे नक्की. तिला त्या तसल्या आयुष्याचा कंटाळा आला होता. तिला घरी कुणाचाच आधार नव्हता आणि त्यामुळे ती घर सोडून बाहेर पडली होती. एव्हाना आमची ट्रेन बंगळुरू स्टेशनमध्ये शिरत होती. मी चित्राचा निरोप घेऊन प्लॅटफॉर्मवर उतरले. माझा ड्रायव्हर येऊन थांबला होता. त्यानं माझ्या बॅगा उचलल्या. आपल्याकडे कुणीतरी टक लावून पाहत असल्याची मला अचानक जाणीव झाली. मी मागं वळून पाहिलं तर उदास नजरेनं चित्रा माझ्याकडे पाहत होती. पण मी तरी आता तिच्यासाठी याहून जास्त काय करू शकणार होते? मी माझ्या कारच्या दिशेने चालू लागले. मग पाहिलं तर चित्रा माझ्या मागं येत होती. या संपूर्ण जगामध्ये तिचं कुणीच नाही हे मला माहीत होतं. आता माझ्यापुढे मोठा प्रश्न पडला, तिचं काय करायचं हे मला काही कळेना. मी तिच्याविषयी वाटणाऱ्या सहानुभूतीपायी तिचं तिकीट तर काढलं, पण आता ती माझीच जबाबदारी होऊन बसली होती. चित्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मी तिच्याशी चांगले वागले, तिला माणुसकी दाखवली, म्हणून ती मला चिट्टू पाहत होती. मी कारमध्ये बसले तेव्हा ती माझ्याकडे एक टक पाहत खिडकीपाशी उभी राहिली. मला क्षणभर भीती वाटली. मी हे काय करते आहे? मी स्वतःलाच प्रश्न विचारला. त्या वाडी जंक्शनवर ती मुलगी सुरक्षित राहील की नाही ही काळजी मला वाटली. आणि आता या एवढ्या मोठ्या बंगळुरू शहरामध्ये मी तिला एकटीला सोडून देत आहे, हे तर आधीच्या पेक्षाही वाईट आहे. इथे तर चित्राच्या बाबतीत काहीही घडू शकतं. शेवटी तीही एक मुलगीच आहे ना. तिच्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी इथे किती लोक टपले असतील. मग मी तिला माझ्या गाडीमध्ये बसायला सांगितलं. माझा ड्रायव्हर चौकस नजरेने तिच्याकडे बघत होता. आम्हाला माझा मित्र राम याच्या घरी घेऊन चल असं मी ड्रायव्हरला सांगितलं. राम निराधार मुलांसाठी आणि मुलींसाठी वेगवेगळे दोन अनाथाश्रम चालवतो. आम्ही इन्फोसिस फाउंडेशनतर्फे त्याला कायमस्वरूपी आर्थिक मदत देतो. चित्रा काही काळ त्या आश्रमात राहील आणि काही आठवड्यानंतर मी माझे दौरे संपवून परत आले की मग बोलून तिच्या भविष्याविषयी काहीतरी ठरवता येईल असा मी विचार केला.
तिथे त्या आश्रमामध्ये दहा मुली होत्या आणि त्यातल्या तीन मुली चित्राच्याच वयाच्या होत्या. तिथे राहणाऱ्या मुलींपैकी जवळपास सगळ्याच मला ओळखत होत्या. मी चित्राला घेऊन त्या आश्रमात पोहोचले. मला पाहून तेथील लेडी सुपरवायझर पुढे आल्या. त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली. चित्राला त्याच्या स्वाधीन केलं. मी चित्राला विचारलं. मी चित्राला म्हणाले, हे पहा, तू दोन आठवडे या ठिकाणी राहू शकतेस, मुळीच काळजी करू नकोस. ही माणसं फार चांगली आहेत. मी दोन आठवड्यानंतर तुला भेटायला येईन. तू इथून पळून जाऊ नकोस. निदान मी परत येईपर्यंत तरी इथेच राहा. इथल्या लेडी सुपरवायझर आहेत ना, त्यांच्याशी मोकळेपणाने बोल. त्यांना सगळे अक्का म्हणतात. अक्का म्हणजे वडील बहीणच असते. मग त्या सुपरवायझर बाईंकडे थोडे पैसे दिले आणि त्या मुलीसाठी कपडे आणि आवश्यक वस्तू आणायला सांगितल्या. दोन आठवड्यानंतर मी त्या आश्रमामध्ये गेले. तिथे ती चित्रा असेलच याची मला खात्री नव्हती, पण ती तिथे होती. इतकेच नव्हे तर ती पूर्वीपेक्षा कितीतरी आनंदात होती हे पाहून मला आश्चर्य वाटलं. आयुष्यात प्रथमच तिला चांगलं जेवायला खायला मिळालं होतं. तिच्या अंगामध्ये नवे कपडे होते आणि ती स्वतःपेक्षा लहान असणाऱ्या मुलींचा अभ्यास घेत होती. चित्रा शाळेत असताना अभ्यासामध्ये चांगली हुशार होती आणि तिला मोठ्या शाळेमध्ये पुढे शिकायचं होतं, पण तिच्या घरच्यांनी शिकू दिलं नाही हे तिनंच आम्हाला सांगितलं. इथे ती चांगली आरामात आहे आणि तिची पुढे शिकण्याची इच्छा आहे, सुपरवायझर बाई मला सांगू लागल्या. चित्रा जवळजवळ उभी राहून उत्सुकतेने, अधीरतेने माझ्या चेहऱ्याकडे बघत होती. सुपरवायझर बाई पुढे म्हणाल्या, ही चित्रा ना फार चांगली मुलगी आहे बरं का. ही इथली सगळी साफसफाई करते, स्वयंपाकात मदत करते, लहान मुलांना सांभाळते. मॅडम, तुम्ही तिच्याबद्दल काय ठरवलं आहे? आम्ही तिला इथेच ठेवून घेऊ का? थोड्या वेळाने राम पण आला आणि आमच्या चर्चेमध्ये सहभागी झाला. चित्राला जवळच्या शाळेमध्ये घालू असं रामनी सुचवलं. मला ते पटलं. चित्राला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिकू दे, तिच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा मीच पाहेन असं सांगून मी तिथून निघाले. चित्राला नवं घर मिळालं, तिच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली, त्यामुळे ती निर्धास्त झाली. नंतर मी माझ्या कामामध्ये व्यस्त होऊन गेले आणि मला वर्षाकाठी एकदाच त्या अनाथाश्रमात जायला सवड मिळू लागली. पण मी नियमितपणे तिकडे फोन करून चित्राची खुशाली विचारत असे. तिचा अभ्यास व्यवस्थित चालला आहे का, तिची प्रगती चांगली चालू आहे का, हे मी पाहत होते. अशी काही वर्षे गेली आणि एक दिवस रामनं मला फोन करून कळवलं की चित्रानं दहावीच्या परीक्षेमध्ये पंच्याऐंशी टक्के गुण मिळवले होते. आणि मग मी मुद्दाम आश्रमामध्ये जाऊन तिचं अभिनंदन केलं, तिचा खूपच आनंद झाला होता. ती मोठी झाली होती. तिच्या अंगी भरपूर आत्मविश्वास आला होता. तिचे सुंदर काळेभोर डोळे त्या आत्मविश्वासानं चमकत होते. तिला जर कॉलेजात जाऊन पुढचं शिक्षण घ्यायचं असलं तर त्यासाठी लागणारा खर्च करायला मी तयार होते. मी तिला सांगितलं. त्यावर ती म्हणाली, नको अक्का, मी माझ्या मित्रमैत्रिणींशी बोलून एक निर्णय घेतला आहे. मी कॉम्प्युटर सायन्समध्ये डिप्लोमा करायचं ठरवलंय, म्हणजे तीन वर्षामध्ये मला नोकरी मिळेल. त्यापेक्षा तिनं इंजिनिअरिंगला जावं, बी ई व्हावं असं मी तिला सुचवलं. पण तिने नम्रपणे नकार दिला. शक्य तितक्या लवकर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तिची इच्छा होती. पण खरं सांगायचं तर मला सुद्धा अंतर्यामी कुठेतरी तिचा हा विचार पटला होता. त्यानंतर तीन पावसाळे गेले. चित्रानं कॉम्प्युटरचा डिप्लोमा पूर्ण केला. तिनं त्यातही अगदी घवघवीत यश मिळवलं. तिला लगेच एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये असिस्टंट टेस्टिंग इंजिनियर म्हणून नोकरीला मिळाली. नोकरीमध्ये पहिला पगार मिळताच ती एक साडी, मिठाई घेऊन मला भेटायला माझ्या ऑफिसमध्ये आली. ते पाहून माझं हृदय हेलावलं. नंतर मला असं कळलं की तिनं तिचा पहिला पगार अशा प्रकारे आश्रमातील सर्वांना काही ना काहीतरी भेटवस्तू आणण्यामध्येच संपवला होता. काही दिवसानंतर एका नवीन समस्येवर चर्चा करण्यासाठी मला रामचा फोन आला. चित्रा आता नोकरीला लागली आहे आणि हा आश्रम तर विद्यार्थिनींसाठी आहे, त्यामुळे आता नियमानुसार तिला इथे राहता येणार नाही. राम म्हणाला. मग मीच त्यावर एक तोडगा काढला. मी रामला म्हणाले, चित्रानं आश्रमात राहण्याबद्दल दरमहा काही भाडं मी आश्रमाला देते. तिचं लग्न होईपर्यंत तुम्ही त्या अटीवर तिला इथे राहण्याची परवानगी द्या. एका अनाथ अविवाहित मुलीला राहण्यासाठी या आश्रमावरून दुसरी चांगली सुरक्षित जागा कुठली मिळणार असं मला वाटलं. राम मला म्हणाला, मग तुम्ही चित्रासाठी स्थळ बघणार का? आता ही तर एक नवीन आणि चांगलीच मोठी समस्या होती. मी चित्राची अनौपचारिकपणे का होईना पण पालक होते. तेव्हा एकतर मी तिच्यासाठी चांगला मुलगा शोधणं, नाहीतर तिनं स्वतःचा जोडीदार स्वतः शोधणं असे दोन पर्याय होते. ही तर फारच मोठी जबाबदारी होती. नाहीतर मला स्वतःहून उठून कोणत्या तरी संकटात जाऊन फसण्याची सवयच आहे असे सगळे म्हणतात, पण त्या संकटांमधून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा देव मला दाखवतो. मी रामला म्हणाले, ती आत्ता फक्त एकवीस वर्षाची आहे, तिला आणखी काही वर्ष नोकरी करू दे. ती आत्ता दरम्यान जर एखादं चांगलं स्थळ आलं तर तू मला कळव. मग मी चित्राला फोन करून तिला त्या आश्रमामध्ये भाडं देऊन राहता येईल असं सांगितलं. तिनं ते आनंदानं मान्य केलं. दिवसामागून दिवस, महिन्यामागून महिने लोटले. एक दिवस दिल्लीत असताना मला अचानक फोन आला. चित्रा खूप आनंदात होती. अक्का, माझी कंपनी मला अमेरिकेला पाठवत आहे. मला खरं तर तुम्हाला भेटून तुमचे आशीर्वाद घ्यायचे होते, पण तुम्ही तर इथे बंगळुरूमध्ये नाही आहात. मला चित्रानं सांगितलेली बातमी ऐकून खूप आनंद झाला. मी म्हणाले, चित्रा, तू आता परदेशात जात आहे, सांभाळून राहा, स्वतःची काळजी घे आणि माझ्या संपर्कात राहा बरं का, आणि माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. अशी बरेच वर्षे गेली.
मधूनच कधीतरी चित्राची ईमेल येत असे. तिचं उत्तम चाललं होतं. अमेरिकेत वेगवेगळ्या शहरात तिला कामासाठी पाठवण्यात येई. ती आयुष्याचा उपभोग घेत होती, मजेत होती. ही जिथे कुठे असेल तिथे सुखात राहो अशी मी देवाची प्रार्थना करत असे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये कन्नड कूट नामक एक संस्था आहे. हे कन्नड भाषक परिवाराचं मंडळ आहे. ते सर्वजण नियमितपणे भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. एकदा मला तिथे भाषणासाठी बोलावणं आलं आणि माझं भाषण एका हॉटेलमध्ये कन्व्हेन्शन हॉलमध्ये ठेवण्यात आलं होतं. मग मी पण त्या हॉटेलमध्ये उतरायचं ठरवलं. भाषण संपल्यावर मी थेट विमानतळावर जायला निघणार होते. तत्पूर्वी मी माझं सामान सुमान घेऊन चेकआउट करण्यासाठी हॉटेलच्या स्वागत कक्षापाशी आले. तिथे मी बिलाची चौकशी करताच तिथली रिसेप्शनिस्ट मला म्हणाली, मॅडम, तुम्हाला काहीच भरावे लागणार नाही. त्या तिकडे उभ्या असलेल्या बाईंनी तुमचे पैसे आधीच भरले आहेत, तुम्हाला ती ओळख दे. मी मागे वळून पाहिलं तर तिथे चित्रा उभी होती. ती एका गोऱ्या तरुणाबरोबर होती. तिनं सुंदर साडी नेसली होती, केस आखूड कापले होते आणि फार सुंदर दिसत होती. तिचे डोळे आनंदानं आनंदानं अभिमानानं चमकत होते आणि मला पाहताच ती तोंड भरून हसली. तिनं आधी मला कडकडून मिठी मारली आणि मग माझ्या ती पाया पडली. मला अतोनात आनंद झाला. काय बोलावं हेच सुचत नव्हतं. चित्रा, कशी आहेस तू? अगं, किती दिवसात तुला भेटले नाही. आज तुला या ठिकाणी पाहून मला खूप आश्चर्य वाटलंय. आज मी इकडे येणार आहे हे तुला कसं काय कळलं? अक्का, मी इथे या शहरामध्ये राहते. इथे कर्नाटक मंडळात तुमचं भाषण आहे हे मला कळलं. मी पण या मंडळाची सदस्य आहे. मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणून मी मुद्दाम तुम्हाला आधी कळवलं नाही आणि तुमचे कुठे कुठे काय काय कार्यक्रम आहेत याची माहिती मिळवली. मला मुळीच तुम्हाला शोधायला कठीण गेलं नाही. चित्रा, अगं मला तुला खूप काही काही विचारायचं आहे. तुझं काम कसं चाललंय? भारतात आली होतीस का? सगळ्यात महत्त्वाचं, तुझा जीवनसाथी मिस्टर राईट भेटला की नाही अजून? आणि काय ग, हॉटेलचं बिल तू का भरलंस? नाही अक्का, इकडे आल्यापासून मी भारतात आलेलीच नाही आणि जर मी भारतात आले तर तुम्हाला भेटल्याशिवाय मी कशी परत जाईन? अक्का, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. तुम्ही मला माझी जातपात कधीच विचारली नाही, पण मी लग्न करून आयुष्यात स्थिर स्थावर व्हावं अशी तुमची इच्छा होती. माझ्यासाठी स्थळ शोधणं किती अवघड आहे याची मला कल्पना आहे, पण आता मला जोडीदार मिळाला आहे. माझा मिस्टर राईट सापडलाय. हा माझा सहकारी जॉन. आम्ही या वर्षाअखेरीला लग्न करतोय आणि माझ्या लग्नाला तुम्हाला नक्की यायचंय आणि आम्हाला आशीर्वाद द्यायचे. चित्राच्या बाबतीत या इतक्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडलेल्या पाहून मला खूप आनंद झाला, पण तरी सुद्धा माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला मिळालेलं नव्हतं. मी म्हणाले, चित्रा, पण माझ्या हॉटेलचं बिल तू का भरलंस? हे काही बरोबर नाही. तेव्हा डोळ्यात कृतज्ञतेचे आसू आणून ती म्हणाली, अक्का, तुम्ही जर मला मदत केली नसती तर आज मी कुठे असते, काय करत असते याची कल्पनासुद्धा करवत नाही. कदाचित भीक मागत असते, नाही तर वेश्या व्यवसाय करत असते, रस्त्यावर राहत असते, कुणाच्या तरी घरी घरकाम करत असते, नाहीतर कदाचित मी आत्महत्यासुद्धा केली असती. तुम्ही माझं आयुष्य बदललं, घडवलं. मी सदोदित तुमची ऋणी राहीन. नाही ग चित्रा, मी म्हणाले, तुझ्या यशाच्या सोपानावरची मी फक्त एक पायरी आहे, पण आज तू जिथे आहेस तिथे पोहोचायला अनेक पायऱ्यांची मदत झाली आहे. तुझा सांभाळ करणारा आश्रम, तुला उत्तम शिक्षण देणारी शाळा, तुला अमेरिकेला पाठवणारी कंपनी आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तू स्वतः एक अत्यंत दृढनिश्चयी आणि ध्येयानं झपाटलेली मुलगी आहेस. तुझं आयुष्य तू स्वतः घडवलंयस. एका पायरीचं संपूर्ण यशाचं श्रेय एका पायरीनं संपूर्ण यशाचं श्रेय घेणं बरोबर नाही. हे तुमचं मत झालं अक्का, पण माझं मत माझं मत मात्र असं नाही. चित्रा, आता तू नवं आयुष्य सुरू करते आहेस. आता तुला तुझ्या संसारासाठी पैसा साठवायचा आहे. मग तू माझ्या हॉटेलचं बिल का भरलंस? चित्रा काहीच बोलली नाही. तिनं फक्त जॉनला माझ्या पाया पडायला लावलं आणि अचानक तिला हुंदका फुटला आणि मला मिठी मारून ती म्हणाली, कारण तुम्ही मुंबई ते बंगळुरू तिकिटाचे पैसे भरले होते.